भारताच्या स्वातंत्र्याचा 78वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात अंधेरी पश्चिम विधानसभा क्षेत्रात साजरा करण्यात आला. या निमित्तानं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना संघटक संजय मानाजी कदम यांच्या वतीनं भव्य साखर वाटप कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा करण्यात आलंय. sanjaykadam हे गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांच्या कल्याणासाठी विविध सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक उपक्रम राबवत असून स्वातंत्र्य दिन हा त्यांच्यासाठी केवळ एक राष्ट्रीय सण नसून समाजबंध वाढवण्याची आणि लोकांसोबत आनंद वाटून घेण्याची संधी आहे. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारो नागरिकांना साखर वाटप करण्यात आलंय. कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत भव्य आणि उत्साही वातावरणात झालं. सुरुवातीला उपस्थित मान्यवरांनी ध्वजारोहण करून राष्ट्रगीत गायल्यानंतर संजय मानाजी कदम यांच्या हस्ते साखर वाटपाचा शुभारंभ झाला. यावेळी विधानसभा समन्वयक सुनील जैन खाबिया,
महिला विभाग संघटिका अनिता बागवे,
उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. संपूर्ण परिसर देशभक्तीपर घोषणांनी दुमदुमून गेला. वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणांनी वातावरणात उत्साहाचे आणि ऐक्याचे सूर गुंजत होते. नागरिकांनी या उपक्रमाबद्दल आनंद आणि कृतज्ञता व्यक्त केली आहे. संजय मानाजी कदम यांनी यावेळी सांगितलंय की आपला स्वातंत्र्य दिन हा आपल्याला देशाच्या बलिदानाची आठवण करून देतोच आणि समाजातील सर्व घटकांमध्ये प्रेम, ऐक्य आणि बंधुत्व वाढवण्याचा हा सर्वोत्तम दिवस आहे. हे उपक्रम पुढेही असेच सुरू राहतील. अशा प्रकारे स्वातंत्र्य दिनाच्या या विशेष दिवशी अंधेरी पश्चिम मध्ये देशभक्ती, उत्साह आणि सामाजिक बांधिलकीचा संगम अनुभवायला मिळाला.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.